पण होऊन जाणार आहे. तर फक्त आपल्या म्हणजे आपला अन्नकूट महोत्सव आणि या प्रसंगी आज सकाळचा नारायण देवांचा अन्नकूट.
आपण स्वच्छ करतो, त्याप्रमाणे आपलं जे घर आहे हे आपलं घर स्वच्छ केव्हा होतं? जेव्हा भगवान आणि भगवंताचे संत आपल्या घरी येतात, ते जवळ असतं. आणि हे जे अन्नकूट पदार्थ तुम्ही आणले असतील आणि घरून पण काही बनवून आणले असतील, काही टिफिन ठेवलं असेल,
आपल्याकडे भगवंताच्या समक्ष ठेवले जातात. जेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी पर्वत खालती ठेवला तेव्हा यशोदा मातांना झालं की सात दिवस झाले माझा बाळ भुकेला आहे, आणि तेव्हा साती सात दिवसांचं भोजन एक सोबत तयार केलं. आज आमच्या अनेक यशोदा मातांनी पण अनेक प्रकारचे पदार्थ बनवून आणले आहे. आता मीठ कमी आहे, तिखट जास्त आहे, हे तर भगवानच सांगू शकतो.
त्या चरणी प्रार्थना करून आज माझे हे दोन शब्द बोलतो. जय स्वामीनारायण.
एक वेळा जोरदार टाळ्यांच्या गजरासह आपण श्री तत्वस्वरूपदासजी स्वामी यांचं अभिवादन करूया. खूप सुंदर आपल्या जो अन्नकूट महोत्सव आहे त्या अन्नकूट महोत्सवाची कथा आपल्याला इथे सांगितली. भगवान श्रीकृष्ण चंद्र नारायण यांनी जे व्रजवासी होते त्या व्रजवासींना इंद्रपूजा करण्यापासून अटकविले आणि कोपायमान झालेल्या इंद्रांनी जी वर्षा केली त्या वर्षापासून पावसापासून रक्षणाकरिता भगवान श्रीकृष्ण यांनी स्वतःच्या वाम हस्ती म्हणजे डाव्या हाताच्या शेवटच्या बोटावरती हा गोवर्धन पर्वत उचलला. गर्ग संहितामध्ये असं लिहिलं आहे, आपण स्टेजच्या मागच्या भागामध्ये जो फोटो पाहत आहोत, भगवान श्रीकृष्णांचा डावा हात आणि बोटाच्या श-, हाताच्या शेवटच्या बोटावरती भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचलला आहे. गर्ग संहितामध्ये गर्गाचार्यजी असं लिहितात की हा गोवर्धन पर्वत केवढा मोठा होता, तर सात योजन एवढा विशाळ हा गोवर्धन पर्वत होता. एक योजन गर्ग संहितामध्ये लिहिलं की हा पर्वत हा पर्वत होता तीन किलोमीटर म्हणजे एक योजन, असे सात योजन मोठा विशाळ पर्वत गोवर्धन पर्वताला स्वतःच्या बोटावरती उचलून भगवान श्रीकृष्ण यांनी आजच्या दिवशी हा सुंदर गो रक्षा व्रजवासी यांची केली. आणि त्याच प्रसंगाला याद करून आज आपण भगवान श्री गोवर्धननाथजी यांचं पूजन केलं.
आता तो तर पर्वत होता, मग त्याला आपण भगवान का म्हणतो? तर भगवान वेदव्यासांनी लिहिलं आहे की त्या पर्वतामधून स्वयं जेव्हा इंद्राचा यज्ञ बंद करून आणि अन्नकूट जेव्हा गोवर्धन पर्वताच्या समक्ष ठेवण्यात आला तेव्हा स्वयं भगवान श्रीकृष्ण त्या गोवर्धन पर्वतामध्ये शिरले आणि त्या गोवर्धन पर्वता समान विशाळ देह धारण करून स्वयं भगवंतांनी त्या गोवर्धन पर्वताच्या माध्यमातून अन्नकूट ग्रहण केला. म्हणजे भगवान स्वयं गोवर्धन पर्वत झाले, म्हणून ते भगवंताचं स्वरूप आहे आणि त्यांचं आपण पूजन करतो. त्याचप्रमाणे.
निंदा कशाच्या निंदा, आता जेवणाचं पण बनवायचं आहे. मग आजूबाजून दोन तीन बाया बोलवल्या आणि खूप सुंदर स्वयंपाक तयार केला. शंभर शंभर जणांचं व्यक्तीचं जेवण बनवलं आणि जेवण केल्यानंतर करून बाहेर बसले होते. ते विचार करता की हा चमत्कार कसा काय घडला हो, एवढ्या वर्षापासून मी ह्या माझ्या पत्नीसोबत राहतो पण असं कधीच झालं नाही. अहो बऱ्याच वेळा माझ्या तिथे पाहुणे येतात पण ही काही करत नाही. पण हा मंत्र मला सांगा हो. भगवान म्हणता हा मंत्र तुझ्या कामाचा नाही, हा आमच्या साधूच्या कामाचा कामाचा नाही भाऊ. पण तरी पण नंतर जेवण केल्यानंतर पटलानी म्हणतात, भगवान म्हणतात की आम्हाला जायचं आहे. पटलानी म्हणतात आता इथे झोपायचं, नव्या नव्या चादरी सर्वच काढून आम्ही सर्वांना झोपवलं. आणि संध्याकाळ झाली, संध्याकाळचं जेवणाचं पण पटलानी बनवायला लागले. करू लागले की हो हा एवढा मोठा चमत्कार, सकाळचा मंत्र आणि त्याचा पावर संध्याकाळपर्यंत राहतो, म्हणजे हा असा कसा मंत्र असेल? त्या.